नमस्कार, आज आपण श्रावण विशेष कांदा लसूण विरहित एका भाजीची रेसिपी बघतो आहे. तुम्ही ही भाजी टिफिनसाठी सुद्धा नेऊ शकतात. तर एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरं घालूया, थोडासा हिंग घालूया आणि त्यानंतर यामध्ये आपण 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालूया. त्यानंतर इथे मी मसाला घेतलेला आहे. तर हा मसाला मी घरीच बनवलेला आहे, कांदा लसूण विरहित मसाला आहे. याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलला अपलोड केलेली आहे. तुम्ही अजून हा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. या मसाल्यापासून ओलं वाटण कसं बनवायचं ते सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालूया आणि 1 चमचा लाल तिखट घालूया. सर्व मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. तुम्ही हा मसाला ओला करूनसुद्धा वापरू शकतात. त्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेऊया आणि हे सर्व वाटण अगदी मस्त व्यवस्थित परतवून घेऊया. याला छान तेल सुटतं परतवून झाल्यानंतर. तर साधारण 2 मिनिटासाठी आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये अगदी 2-3 चमचे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला 1 मिनिटासाठी वाफ आणायची आहे. साधारण 1 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि मसाला मस्त परतवून झालेला आहे. भाजीचा मसाला पूर्ण तयार आहे. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. आज आपण मसूरची उसळ बनवतो आहे. कांदा लसूण विरहित मसूरची उसळ श्रावणी स्पेशल आपण बनवतो आहे. तर मी यासाठी मसूर भिजत घातलेले होते. त्यानंतर ते मी 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घेतलेले आहे. एका भांड्यामध्येच मी हे शिजवून घेतलेले आहेत. मसूर शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन शिजून होतात. तुम्ही हे मसूर डायरेक्ट फोडणीमध्ये घालूनसुद्धा शिजवून घेऊ शकतात, परंतु मी हे आधीच शिजवून घेतलेले आहेत. मला याची सुकी उसळ बनवायची होती म्हणून मी हे आधी शिजवून घेतले होते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि हे सर्व अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. उसळ बनवायची असेल तर कांदा आणि लसूण लागतोच, परंतु तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून बघा, खूप छान उसळ होते, टेस्टसुद्धा खूप छान येते. या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जर कांदा लसूण खात नसाल तर ही उसळ एकदा तुम्ही नक्की बनवून बघूया. झाकण ठेवून गॅस बंद करून घ्यायचा आहे. थोडीशी याला वाफ द्यायची आहे आणि कोथिंबीर घालून मस्त आता मसूरची उसळ बनवून तयार आहे. टिफिनसाठी, जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी तुम्ही ही उसळ नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.